नमस्कार मित्रांनो, Narendra Digital House तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वित्त विभागाचा नवीन शासन निर्णय बघणार आहोत. त्याचा विषय आहे राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचे प्रदान करण्याबाबत. तर असा हा नवीन शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण पुढे बघूयात. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन ज्या व्हिडिओज आहेत या सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, हा जो नवीन शासन निर्णय आहे हा महाराष्ट्र शासन वित्त विभागाकडून दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सर्वात अगोदर आपण या शासन निर्णयामध्ये काय प्रस्तावना आहे ती बघूया. शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीस अन्वये सातव्या वेतन आयोगाची थकबाकी सन दोन हजार एकोणीस वीस पासून पुढील पाच वर्षात पाच समान हप्त्यात कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्याचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना रोखीने अदा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतची कार्यपद्धती शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस अन्वये विहित केली गेली आहे. तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अथवा परिभाषिक अंशदायी निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम पाच वर्षात पाच समान हप्त्यात रोखीने अदा करण्याबाबत शासन परिपत्रक तीस मे दोन हजार एकोणीस अन्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. तसेच निवृत्ती वेतनाच्या थकबाकीची रक्कम पाच वर्षात पाच समान हप्त्यात रोखीने अदा करण्याचे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार एकोणीस व दिनांक एक मार्च दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयान्वये आदेशित केले गेले आहे. राज्यात कोविड एकोणीस म्हणजेच कोरोना या विषाणूच्या साथीमुळे उद्भवलेली परिस्थिती व त्यामुळे राज्याच्या महसुली जमिनीवर झालेला प्रतिकूल परिणाम विचारात घेऊन राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार बावीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या चौथ्या हप्त्यात प्रदान दिनांक चोवीस मे दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये करण्यात आले आहे. तथापि या शासन निर्णयामध्ये उर्वरित देय असलेल्या हप्त्यांचे प्रदान करण्यासंदर्भात कोणताही निर्णय घेण्यात आला नव्हता. वरील पार्श्वभूमीवर थकबाकीच्या उर्वरित पाचव्या हप्त्याच्या प्रदानासंबंधीचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. तर ही होती प्रस्तावना या शासन निर्णयाची. तर आपण आता शासन निर्णय काय झालेला आहे तो बघूयात. तर शासन निर्णय शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढे नमूद केल्याप्रमाणे यथास्थिती भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी अथवा रोखीने अदा करण्यात यावी. अ. निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून दोन हजार चोवीसच्या निवृत्ती वेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी. ब. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. क. सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. वरील ब आणि क मधील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत. एक. भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम त्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. दोन. जे कर्मचारी म्हणजेच भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसह दिनांक एक जून दोन हजार तेवीस ते या शासन आदेशाच्या दिनांकापर्यंत सेवानिवृत्त झाले असतील अथवा मृत्यू पावले असतील अशा कर्मचाऱ्यांना वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. दोन. कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात येणाऱ्या थकबाकीची पाचव्या हप्त्याच्या रकमेवर शासन परिपत्रक दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मधील परिच्छेद क्रमांक चौदा मधील तरतुदीनुसार दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस पासून व्याज अनुज्ञेय राहील. तीन. भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात आलेल्या रक्कम शासन परिपत्रक दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मधील परिच्छेद क्रमांक चौदा मधील तरतुदीप्रमाणे काढता येणार नाही. चार. थकबाकीच्या रकमेच्या प्रदानासंबंधी वरील वाचा क्रमांक एक ते पाच येथील शासन आदेशातील अन्य तरतुदींचे अनुपालन करण्यात यावे. पाच. सदर शासन निर्णय वित्त विभाग सेवा चार कार्यासनाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक त्रेपन्न चोवीस सेवा चार दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक दोन शून्य दोन चार शून्य सहा दोन शून्य एक सात शून्य दोन एक सहा चार नऊ शून्य पाच हा आहे.
हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर मित्रांनो, हा आहे नवीन शासन निर्णय आणि जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक ठेवलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे या संकेतस्थळाची सुद्धा लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांना सुद्धा ह्या शासन निर्णयाची माहिती मिळेल आणि हा शासन निर्णय तुम्हाला समजला असेल मी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.